श्रीस्वामीसमर्थ. श्रीपाद श्रीवल्लभ हे म्हणजे श्री दत्तांचा पहिला अवतार असलेल्या या श्रीपाद श्रीवल्लभांमात्र बऱ्याच जणांना खूप कमी माहिती आहे. यांचा जन्म भाद्रपद शुक्लपक्ष चतुर्थीला झाला, गणेश चतुर्थीला झाला. म्हणजेच कृष्ण यजुर्वेद शाखा आपस्तंभस्तोत्र आणि भारद्वाज गोत्र अशा या ब्रह्मश्री घंडीकोटा अप्पलराज शर्मा आणि महाराणी सुमती देवी यांच्या पोटी यांचा जन्म झाला. यांची अवताराची जी माहिती आहे ती गुरुचरित्रामध्ये 5, 8, 9 आणि 10 या 4 अध्यायात आलेली आहे. श्री दत्तांचा पहिला अवतार असलेल्या श्रीपाद श्रीवल्लभांबद्दल मात्र लोकांना बरीच कमी माहिती असली तरी जगदोद्धारासाठी 1320मध्ये आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात पिठापूर नावाच्या गावात आपळराज नावाचा एक आपस्तंभ शाखेचा ब्राह्मण होता. त्याची पत्नी सुमती मोठी सदाचारणी आणि पतिव्रता होती. अतिथी अभ्यागताची ती मनोभावे सेवा करत असे. दोघेही सत्वगुणी होते. ती श्री विष्णूची आराधना आणि उपासना करीत असे. एक दिवस मध्यान्हकाळी श्री दत्तात्रय अतिथी वेशामध्ये तिच्या घरी भिक्षेसाठी आले. त्या दिवशी अमावस्या होती आणि त्याच दिवशी तिच्या घरी श्राद्धसुद्धा होते. श्राद्धासाठी बोलावलेले ब्राह्मण अद्याप यावयाचे होते. दारी आलेला अतिथी पाहून सुमतीने असा विचार केला, त्या अतिथीचे स्वागत करून त्याला श्राद्धासाठी जो स्वयंपाक तयार केला होता त्याची भिक्षा तिने त्या अतिथींना वाढली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या अतिथी वेशातील श्री दत्तात्रयांनी 3 शिरे 6 हात अशा स्वरूपात दर्शन दिले. आज आपल्या घरी प्रत्यक्ष श्री दत्तप्रभू जेवले हे पाहून सुमतीला अतिशय आनंद झाला. तिने श्री दत्तात्रयांना साष्टांग नमस्कार घातला. प्रसन्न झालेले दत्तात्रय तिला म्हणाले, माते, तुझ्यावर प्रसन्न आहे, तुला जे हवं असेल ते माग माझ्याकडे. त्यामुळे दत्तात्रयांनी असं आश्वासन दिले असताना सुमती अत्यंत विनम्रपणे भगवान दत्तप्रभूंना म्हणाली, भगवंत, आपण मला जननी म्हणालात तेव्हा ते नाव सार्थ करावे. माझ्या पोटी आपण जन्म घ्यावा. मला पुष्कळ पुत्र झाले, परंतु ते जगले नाहीत. त्यातून 2 पुत्र वाचले, त्याच्यातला एक आंधळा आहे आणि दुसरा पांगळा आहे, म्हणजे ते असून नसल्यासारखेच आहेत. म्हणून मला आपल्यासारखा विश्ववंद्य, परमज्ञानी, देवस्वरूप असा पुत्र हवा आहे. सुमतीने अशी प्रार्थना केल्यानंतर प्रसन्न झालेले श्री दत्तप्रभू पुढील धर्मकार्याचे स्मरण होऊन तिला म्हणाले, माते, तुला मोठा तपस्वी पुत्र होईल, तुझ्या वंशाचा तो उद्धार करेल. कलयुगात त्याची फार मोठी कीर्ती होईल, परंतु तुम्ही तो जे सांगेल तसे करा, नाहीतर तो तुमच्याजवळ राहणार नाही.
तुमचे सगळे दुःख दैन्य दूर होईल, तो नाहीसे करेल, असा आशीर्वाद देऊन श्री दत्तात्रय महाराज अदृश्य झाले. हे वरदान ऐकून सुमतीला खूप आनंद झाला. काही कामासाठी बाहेर गेलेले आपळराज घरी परतले. सुमतीने त्यांना सगळी घडलेली हकीकत सांगितली आणि मध्यान्हकाळी कोणी अतिथी आल्यास त्याला भिक्षा घालण्यास चुकू नको असे श्री दत्तात्रयाने त्यांना सांगितलेले होते. त्याचप्रमाणे माहूर, करवीर, पांचाळेश्वर या ठिकाणी श्री दत्तात्रयांचा निवास कायम असतो. जो कोणी तिथे भिक्षा मागायला येईल त्याला श्री दत्तप्रभू मानून भिक्षा घालावी असेही त्यांनी सांगितले. सुमतीने सांगितलेली हकीकत ऐकून आपळराजा यांना अतिशय आनंद झाला. सुमतीला ते म्हणाले, तू अगदी योग्य तेच केले. आज श्राद्ध खऱ्या अर्थाने सफल झाले. <clears throat> माझे पितर आज एकाच भिक्षेने तृप्त झाले, कारण आज आपल्याकडे श्री दत्तरूपी प्रत्यक्ष विष्णूच आले होते. हे सुमती, तुझे माता पिता खरोखर धन्य आहेत. तुला जो वर मिळाला तसाच तुला पुत्र होईल. आणि यथावकाश सुमती गर्भवती झाली आणि 9 मास पूर्ण झाल्यानंतर एके शुभ दिवशी म्हणजेच भाद्रपद शुक्ल चतुर्थीला सुमती प्रसूत झाली. तिला पुत्र झाला. त्याचे जातकर्म करण्यात आले. आपराजाने खूप दानधर्म केला. विद्वान ब्राह्मणांनी त्याची जन्मपत्रिका तयार करून त्याचे भविष्य वर्तवले. हा मुलगा दीक्षाकर्ता जगद्गुरू होणार आहे असे त्याचे भविष्य वर्तवले. भगवान दत्तात्रयांनी वर दिल्याप्रमाणे मुलगा झाला हे ध्यानात येऊन नवजात बालकाचे नाव श्रीपाद असे ठेवण्यात आले. हे भगवान दत्तात्रय असून लोकोद्धारासाठी अवतीर्ण झाले आहेत हे आपळराजा आणि सुमती यांना समजलं. अत्यंत आनंदाने त्यांनी श्रीपादाचे संगोपन सुरू केले. यथावकाश श्रीपाद 7 वर्षाचा झाला. मग आपळराजाने त्याला चारही वेद म्हणू लागला. तिचे मौंजी बंधन केले, म्हणजेच मुंज केली आणि मुंज होता श्रीपाद चारही वेद म्हणू लागला. तो न्याय, मीमांसा, तर्क इत्यादी दर्शनशास्त्रात पारंगत झाला. त्यावर भाष्यसुद्धा करू लागला. आचारधर्म, व्यवहारधर्म, प्रायश्चित्त, वेदांत इत्यादीचे ज्ञान तो लोकांना समजावून देऊ लागला. श्रीपादाची असामान्य बुद्धिमत्ता पाहून लोक आश्चर्याने थक्क झाले. त्याच्या मुखातनं ज्ञानश्रवण करण्यासाठी आणेल ते लोक पिठापुरास येऊ लागले. श्रीपाद 16 वर्षाचे झाले. मातापित्यांनी त्यांच्या विवाहाची चर्चा सुरू केली. त्यांनी श्रीपादांना विवाहाविषयी विचारलं तेव्हा मी विवाह करणार नाही, मी वैराग्य स्त्रीशी विवाह केलाय, म्हणजेच मी तापसी ब्रह्मचारी, योगश्री हीच आमची पत्नी. माझे नाव श्री श्रीवल्लभ आहे. मी आता तप करण्यासाठी हिमालयात जाणार आहे. हे ऐकून आईवडिलांना खूप वाईट वाटले. परंतु तुला ज्ञानी पुत्र होईल, तो सांगेल तसे वागा, हे श्री दत्तप्रभूंचे शब्द सुमतीला आठवले आणि त्या मुलाचा शब्द आपण मोडला तर काहीतरी विपरीत होईल, तेव्हा ह्याला अडवून चालणार नाही असा विचार करून आई वडिलांनी त्याला सांगितले, बाळा, तू आमच्या म्हातारपणी सांभाळ करशील असं आम्हाला वाटत होतं, परंतु आम्ही तुला अडवणार नाही. आपल्याला पुत्रवियोग होणार या विचाराने सुमती दुःख करायला लागली. तेव्हा श्रीपाद तिला समजावत म्हणाले, तू कसलीही चिंता करू नका, तुम्हाला हवं असेल ते सगळं काही मिळणार आहे. मग त्यांनी आपल्या आंधळ्या आणि पांगळ्या बंधूकडे अमृतदृष्टीने पाहिले आणि त्याच क्षणी परिस्पर्शाने लोखंडाचे सोने होते त्याप्रमाणे त्या दोघा भावांना दिव्य देह प्राप्त झाला आणि आंधळ्याला दृष्टी आणि पांगळ्याला पाय आले. त्या दोघांनी श्रीपादांच्या चरणकमलावर डोके ठेवले. आम्ही आज कृतार्थ झालो, धन्य झालो असे ते म्हणाले. श्रीपादांनी त्यांच्या मस्तकावर वरदहस्त देऊन आशीर्वाद दिला. तुम्हाला पुत्रपौत्रांसह सर्व प्रकारची समृद्धी प्राप्त होईल, तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त होईल, तुम्ही चिरकाल सुखाने आनंदाने राहाल, नांदाल. तुम्ही आईवडिलांची सेवा करा, परमज्ञानी व्हा, शेवटी तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल. मग ते आईवडिलांना म्हणाले, या दोन्ही मुलांच्या सहवासात राहून तुम्ही शतायुषी व्हाल. आता मला परवानगी द्या, मी उत्तर दिशेला जात आहे आणि अनेक साधूंना मी दीक्षा देणार आहे. सगळेजण श्रीपादांच्या पाया पडले आणि श्रीपाद श्रीवल्लभ घरातनं बाहेर पडून एकाकी गुप्त झाले. त्यानंतर मानवाच्या दृष्टीने अनाकलनीय असलेल्या लीलांद्वारे जनता जनार्दनाच्या उद्धारासाठी त्यांनी आपले सारे आयुष्य घातले. पाण्यावरून चालणे, व्यंग्य व्यक्तीस अव्यंगता प्राप्त होणे, उपस्थितांसाठी शिजवलेले अन्न कमी असूनही ते सर्वांना पुरून शिल्लक राहणे, लांबच्या प्रवासातही दूध दही लोणी खराब न होता नीट टिकणे राहणे, अंध व्यक्तीस दृष्टी प्राप्त होणे, तसेच मृतजीवास जीवदान देणे, अशा कितीतरी चमत्कारनी भरलेले असे लीलांनी त्यांचे आयुष्य भरलेले आहे. हे आपल्याला त्यांच्या पुढच्या वाचनातून आणि कलेतनं कळतं. ह्या दिव्यलीलांच्या प्रकटनातून प्रामुख्याने संत सज्जनांचे संरक्षण, कर्ममार्गाचे आचरण, गर्वहरण, दुष्टांचे निर्दालन, अस्पृश्यता निवारण, सत्कर्मांचे प्राचरण, भूदान आणि अन्नदानाचे महत्त्व, नामस्मरणाचा महिमा, भूतपिशाच बाधांचे निर्मूलन अशा अनेक गोष्टींचा त्यांनी जनतेला संदेश दिला. तसेच त्यांनी आंध्र प्रदेशातील पिठापुरम येथे या दैवी बालिकाने बालवयात म्हणजे 16व्या वर्षात सकळ शास्त्र विशेषतः वेदांतात प्रावीण्य मिळवले आणि समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी भारत भ्रमण केले. अशा या श्रीपाद श्रीवल्लभांना तुम्ही शरण गेलात, त्यांचे भक्त शरण गेले तर ते म्हणतात, मी कधीही त्यांच्याकडे पाठ फिरवत नाही. तुम्ही जेव्हाही श्रीपाद श्रीवल्लभांची आठवण कराल, भक्तिभावे त्यांची सेवा कराल, तुम्हाला 100% त्यांचा अनुभव हा येणारच, प्रचिती ही येणारच. तुम्ही फक्त त्यांच्यासाठी स्वतःचा जीवसुद्धा अर्पण करण्याची तयारी दाखवलीत किंवा वाहून जाण्याची तयारी दाखवलीत तर श्रीपाद श्रीवल्लभ तुम्हाला तरूनही नेतात.
असेच हे श्रीपाद श्रीवल्लभ, श्री दत्तात्रय म्हणजेच श्री स्वामी समर्थ म्हणजे श्री दत्तगुरू, सगळे हे अवतार एकच आहेत. त्यांच्या कथा वेगळ्या असल्या, रूपं वेगळी असली तरी त्यांचं कार्य मात्र सगळ्यांचं एकच आहे. अशा या सगळ्या अवतारांचा एकच रूप म्हणजे श्री दत्तात्रय. आणि त्यासाठीच श्री गुरुदेव दत्तांना नमन करून मी आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. भक्त हो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्ही एक लाईक नक्की करा. तसेच ही गोष्ट, ही कथा श्रीपाद श्रीवल्लभांची पूर्ण जनतेपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करा. त्याचप्रमाणे तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा असाच नवीन व्हिडिओ तुम्हाला प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ.